महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाकडून फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल एकवीस मे रोजी जाहीर करण्यात आला आहे. या परीक्षेमध्ये गुरुकुल ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सचा सलग पाचव्या वर्षी शंभर टक्के निकाल व Gurukul junior college of commerce या शाखेचा सलग दुसऱ्या वर्षी शंभर टक्के निकाल लागला आहे. सदर निकालामुळे दर्जेदार शिक्षण देणारी विश्वसनीय संस्था अशी ख्याती असलेल्या गुरुकुल शिक्षण समूहाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. सदर परीक्षेमध्ये गुरुकुलच्या सायन्स शाखेमधील विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी रवींद्र वाळवेकर यांनी नव्वद पूर्णांक चौतीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक, रजत संजय न नरंदेकर यांनी सत्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर श्रद्धा राजू नंदाळे हिने चौऱ्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला आहे. तर कॉमर्स शाखेमध्ये कुमारी भूमी मुकेश इनानी हिने पंच्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक, हर्ष सुशीलकुमार भंडारी याने चौऱ्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर रोहित राजवीर पाल यांनी ब्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवला आहे. याशिवाय गुरुकुलमधील पाच विद्यार्थ्यांनी अकाउंट या विषयामध्ये शंभरपैकी शंभर मार्क्स व चौदा विद्यार्थ्यांनी शंभरपैकी नव्याण्णव मार्क्स मिळवून उत्तुंग भरारी घेतली आहे. उच्च शिक्षित अध्यापक वर्ग, डिजिटल क्लासरूम्स, प्रशस्त प्रयोगशाळा, साप्ताहिक सराव परीक्षा तसेच प्रत्येक महिन्यातील पालक मीटिंग्ज, अभ्यासक्रमाचं परिपूर्ण नियोजन यामुळेच विद्यार्थ्यांचं सदरचं यश मिळवता आलं, अशी माहिती संस्थेचे संस्थापक चेअरमन गणेश नायकोडे यांनी दिली. तसेच सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना गुरुकुलचे चेअरमन श्री गणित नाईक गणेश नायकोडे सर, व्हाईस चेअरमन सौ नविता नायकोडे, गुरुकुल सायन्स विभाग प्रमुख एस डी खतकर, गुरुकुल कॉमर्स विभाग प्रमुख टी एन हिंगणगावे सर यांचं तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन लाभलं. सदरच्या यशाबद्दल सर्वच पालकांकडून गुरुकुलमधील शिक्षक व शिक्षकेतर वर्ग यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. इचलकरंजी प्रतिनिधी, मराठी S News.